मला असं वाटतं का सगळ्या पक्षीय इव्हन भाजपच्याही कार्यकर्त्यांनी या मोर्चात यायला काय हरकत आहे आणि काँग्रेसचा पाठिंबा देण्यासोबतच त्यांनी ही लढाई सोबत घेऊन लढावी आमच्या, आम्हाला आनंदच होईल. कारण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकरी खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू ठरला पाहिजे आणि तो सुखी तर राष्ट्र सुखी, आणि म्हणूनच आमचं बॅनर राष्ट्र प्रथम आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आता समोरची लढाई लढू. देवेंद्रजीला विनंती आहे का धोरणानं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या आहे, आता गोळीबार करून आत्म शेतकऱ्यांना मारू नका, याच्यावर निर्णय घ्या, ते वाट पाहू नका. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो का आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक घरातून एक एक तरी शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि हे आंदोलन मोठं केलं पाहिजे.
कोणकोणते शेतकरी नेते यामध्ये सहभागी होणार आहे?
राजीवजी शेट्टी असेल, अजितदादा नवले असेल, वामनरावजी चटप असणार, महादेवराव जानकर आहे, विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पवरे आहे, आमचे तुपकर आहे, अधिक विठ्ठलराव पवार आहे, सगळ्या लहान सहान सगळ्या संघटनाच्या सामील होत आहे. किसान सभा आहे, अनेक म्हणजे मला वाटतं सर्व स्तरावरून त्याला पाठिंबा वाढत आहे.
एक शेवटचा प्रश्न भाऊ, अ, भाजप कार्यकर्ते जे आहेत त्यांनी शेतकरी म्हणून या आंदोलनात सहभागी होत, तुम्ही कसं पाहता?
यायलाच पाहिजे. मला वाटतं आखरी मी म्हटलं ना का सध्या जे ट्रेड आलेला आहे का बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे का नेता मेला तरी बेहतर, आमचा बाप शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, त्याची ही लढाई आहे. निष्ठा आई वडिलावर ठेवा, नेत्यावर नाही.